संपलेल्या गोष्टीमध्ये रेड कॉस्ट्यूम अनिल दळे अमरावती विजय राहुल मासोळे तुळे रेड कॉस्ट्यूम राहुल हातोडकर अमित हसबे सातारा ब्लू कास्टूम अमित हसबे हातोडकर अमित यानंतर रविराज गाडगे सांगली रेड कास्टम चैतन्य चव्हाण वासिम ब्लू कास्ट पंचावन्न नंतर एकाहत्तर किलो तयार राहायचे एकाहत्तर किलो सारंग पाटील कोल्हापूर रेड कास्टम इरफान पठाण संभाजीनगर ब्लू कॉस्टम पंच पाडोळे धाराशिव रेड कास्टूम नाशिक ब्ल्यू पंचे पंचेचाळीस किलो